नमस्कार, मी सुषमा सुनील पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत आळूचे पराठे. त्यासाठी लागणारी सामग्री बघणार आहोत. आधी हे सर्व मसाले, हे सर्व पदार्थ आपण ॲड करणार आहोत तेव्हा मी त्यांची नावं तुम्हाला सांगणारच आहे. आधी आपण घेणार आहोत पीठ मळून. पीठ मळण्यासाठी मी अर्धा चम्मच मीठ घेतला आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत पाणी थोडासा. पाणी घातल्यानंतर मी हा बारीक रवा घातला आहे. बारीक रवा मी अंदाजाने घेतला आहे. सफेद तीळ, गव्हाचं पीठ, गव्हाचं पीठ मी दोन कप घेतलं आहे. मैदा, बेसन, बेसन आणि मैद्याचं प्रमाण सेम घेतलं आहे. आपल्या घरी जे कोणतंही एक माप असेल त्यानुसार आपण अंदाजाने घेऊ शकतो तो. आधी जो आपण पाण्याचं प्रमाण घेतला होता मीठ घालताना त्याच्यामध्ये आपण आधी पीठ मळून घेणार आहोत आणि नंतर जेवढं लागणार आहे तेवढं वरून पाणी घालणार आहोत आणि पीठ मळून घेणार आहोत. पीठ जास्त घट्ट नाही मळायचं आहे. आपण जसं चपातीसाठी पीठ मळतो त्याचप्रमाणे मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाला आहे. आपण आता त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत घी. घी घातल्यानंतर आपण एक दोन मिनटं पीठ मळून घेणार आहोत. तुम्ही जर आळूचे पराठे बनवत असाल आणि ते फुटत असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडासा मैदा आणि थोडासा बेसन घेतलात तर पराठे फुटत नाहीत आणि ते व्यवस्थित बनतात आणि चविष्टसुद्धा बनतात. पीठ एकदम परफेक्ट मळून झालं आहे. आपण आता थोडंसं वरती घी लावून एक दहा मिनटासाठी झाकण ठेवून ठेवून देणार आहोत आणि बॅटरची तयारी करून घेणार आहोत आपण आता. मी हे बॉईल करून बटाटे घेतले आहेत, त्यांना आपण किसून घेणार आहोत. बॉईल केलेला बटाटा आपण जर किसणीने किसून घेतला तर त्याचं स्टफिंग छान बनतं आणि लाटतानाही काही प्रॉब्लेम नाही येत. त्याच्यामुळे शक्यतो बटाटा आपण किसून घेतलेलाच बरा, कारण त्याच्यामुळे पराठे फुटत नाहीत. बटाटा किसून झाला आहे. मी ही घातली आहे खसखस, जिरा, ही ढोबळी मिरची मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आहे, गरम मसाला, अद्रक लसूण आणि बारीक चिरलेली हिरवी हिरवी मिरची, हिंग पावडर, कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथी घातल्याने पराठ्याला खूप सुंदर चांगली चव येते. आपण हातावरती मॅश करून घेणार आहोत ती. काळी मिरी पावडर, काश्मीरी मिरची पावडर, लाल तिखट, हळदी पावडर, धना पावडर आणि ही मी घेतली आहे आमचूर पावडर. वरून घालणार आहोत खूप सगळी कोथिंबीर. कोथिंबीर आपण जास्त घालणार आहोत. आणि आता हे सर्व मिश्रण छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण थोडं मिक्स करून घेतल्यानंतर आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये मीठ, चवीनुसार घालणार आहोत. मीठ घातल्यानंतर सर्व बेटर आपण छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. सर्व बेटर व्यवस्थित छान मिक्स झालं आहे. आपण त्याचे आता गोळे बनवून घेणार आहोत स्टफिंगसाठी. मी मीडियम साईजवरती बनवून घेतले आहेत. पीठ मळून दहा मिनटं झाली आहेत आणि पीठ छान सॉफ्ट बनलं आहे. एक दोन मिनटं मळून पीठ आपण त्याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता पीठ किती छानपैकी सॉफ्ट बनलं आहे. पीठ मळताना तुम्ही ह्याच्यामध्ये हळदीसुद्धा घालू शकता. मी नाही घातली आहे, मला व्हाईट आवडतात त्याच्यामुळे मी नाही घातली आहे. आपण आता ह्याचे छोटे छोटे मीडियम साईजचे गोळे करून घेणार आहोत. तुम्हाला जेवढा पराठा पाहिजे छोटा मोठा त्या साईजनुसार. शक्यतो पराठे लहानच असतात, जाडसर आणि मीडियम साईजमध्ये असतात. मी मीडियम साईजमध्ये बनव बनवणार आहे. पिठाचे गोळे बनवून तयार झाले आहेत आणि आपण हा घेतला आहे आता सुका पीठ पराठे लाटण्यासाठी. सुका पीठ लावून आपण एक छोटी पोळी लाटून घेणार आहोत. आधी पोळी लाटून झाली आहे, वरून थोडं घी लावून घेऊया. घी लावून झालं की आपण जे बटाट्याचं स्टफिंग बनवलं होतं ते त्याच्यामध्ये ठेवून पोळी आपण बंद करून घेणार आहोत अशा पद्धतीने. आता आपण पराठा लाटून घेणार आहोत. मीडियम साईजवरती सुका पीठ लावून घेऊया आणि छानपैकी राऊंड शेपमध्ये पराठा लाटून घेणार आहोत. बघा, थोडासा मैदा घातल्याने पराठा कुठेच फाटला नाही, त्याचं स्टफिंगही व्यवस्थित झालं आणि ते शेकतंही चांगलं. पराठा एकदम परफेक्ट आणि तुम्ही बघू शकता मीडियम लाटून झालेला आहे. आपण आता हे बाकीचे पराठे अशाच पद्धतीने बनवून घेणार आहोत आणि ते शेकवूनसुद्धा घेणार आहोत. आज हे मी जे पराठे बनवले आहेत त्यांची प्रोसेस मी एकच बनवली आहे, पण जर तुम्हाला असे पराठे बनवायला जमत नसतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता.
की ह्याच्यासाठी उपाय अजून दुसरं काय, मला असं जमत नाही, तर मी नक्कीच सांगेन. अजून एक पद्धत आहे, त्याच्याने तुम्ही बनवू शकता पराठे आणि तेही सुंदर पद्धतीने बनतात. आपला कोणता नेक्स्ट व्हिडिओ पराठ्याचा असेल त्याच्यामध्ये ती मी नक्कीच ती पद्धत दाखवेन तुम्हाला. पराठे लाटून तयार झाले आहेत. आपण आता त्यांना शेकवून घेणार आहोत. मी तवा गरम करायला ठेवला आहे. तवा छान गरमही झाला आहे. आपण स्लो फ्लेमवरती पराठा शेकवून घेणार आहोत. पराठ्याला लावून घेणार आहोत वरून घी. आपण तेलसुद्धा लावू शकतो. मी घी वापरला आहे, त्याच्यामुळे मी घी लावत आहे. पीठ मळतानासुद्धा तेलाचाही वापर करू शकतो आपण, असं काहीच नाही की घी असला पाहिजे. पराठा छान दोन्ही साईडने आपण शेकवून घेणार आहोत. पराठा शेकवताना त्याला असे ब्राऊन ब्राऊन छान छान डॉट पडले पाहिजेत, म्हणजे पराठा अजून सुंदर दिसतो. सर्व पराठे आपण अशाच पद्धतीने शेकवून घेणार आहोत. अशा पद्धतीने पराठे आपण बनवले तर पराठे फार सॉफ्ट आणि नरम बनतात आणि ते दातांना जास्त त्रासही देत नाही चावण्यासाठी. त्याच्यामुळे नक्की एकदा ट्राय करा. आपले सर्व पराठे बनवून तयार झाले आहेत आणि आपण ते करून घेणार आहोत सर्व. सर्व मी केला आहे दही आणि टोमॅटो सॉस. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओमध्ये मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा न विसरता. आपण असेच भेटत राहू नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.